नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकांचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भात इयत्ता 10वी आणि 12वीचे विषयनिहाय व्हिडिओ कोल्हापूर विभागीय मंडळाच्या वतीनं तयार करण्यात आलेले आहेत. याचा निश्चितच आपल्याला लाभ होईल. आपण परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करूनच परीक्षा द्यावी. परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुषमा पाटील, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर. आज यशाचा राजमार्ग सूत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृतीमालिका अंतर्गत उत्तरपत्रिकेचे अचूक लेखन कसे करावे या संदर्भात इयत्ता 12वी विज्ञान शाखेकडील रसायनशास्त्र या विषयातील तज्ज्ञ मार्गदर्शक आज उपस्थित आहेत. यामध्ये doctor Urmila Devi Suryavanshi madam, doctor Gajanan Khade sir आणि प्राध्यापक अतुल देवकर सर उपस्थित आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत. मॅडम, विद्यार्थ्यांनी केमिस्ट्री विषयाचा पेपर सोडवत असताना आनंदाने नेमका कसा पेपर सोडवावा याविषयी आपण काय सांगू शकाल?
खूपच छान मॅडम. पहिलाच प्रश्न फार महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी केमिस्ट्री ह्या विषयासारखा क्लिष्ट सब्जेक्ट हा सोडवत असताना तो पेपर हातात आल्यानंतर स्वतःचा माइंडसेट हा पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, confidence and positive attitude are the keys of the success. त्यांनी माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवून स्वतःची thinking process throughout 3 hours त्यांनी पॉझिटिव्ह ठेवली पाहिजे. कंटिन्युअस पेपर हातात आल्यानंतर जे मनामध्ये विचारांचं वादळ उठतं की हा इझी क्वेश्चन आहे, हा मॉडरेट आहे, हा डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन आहे, तर असे विचार मनामध्ये न आणता जे आपल्याला क्वेश्चन्स येत आहेत तर ते आपले आहेत आणि तिकडेच फक्त फोकस ठेवून जो निगेटिव्ह थॉट्स किंवा जे निगेटिव्ह थिंकिंग आहे तर तिकडं पूर्ण दुर्लक्ष त्यांनी केलं पाहिजे. तर positive focus, positive mindset, relax magnet आणि रिलॅक्स माइंड हा जो फॉर्म्युला आहे ह्या फॉर्म्युलाबरोबरच ते 3 तास आनंदाने पेपर लिहू शकतील. अन्यथा स्ट्रेस आल्यामुळं त्यांचा मेमरी ब्लॉक होऊ शकते. विद्यार्थी सांगतात मी ब्लँक झालो आहे, तर अशा वेळेस त्यांनी आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपल्या विचारांची दिशा आपण पटकन वळवली पाहिजे, पॉझिटिव्हिटीकडे आपण गेलो पाहिजे, जे येतं आहे तर ते चांगल्या पद्धतीने आपण लिहिलं पाहिजे. असं केल्यानं ते 3 तासामध्ये चांगल्या पद्धतीने पेपर लिहू शकतील.
खाडे सर, विद्यार्थ्यांनी केमिस्ट्रीचा पेपर सोडवत असताना वेळेचं नियोजन नेमकं कशा पद्धतीनं करावे असं तुम्हाला वाटतं?
इयत्ता 12वी रसायनशास्त्राचा हा पेपर 70 गुणांचा आणि याच्यासाठी वेळेचं नियोजन 3 तास आणि 3 तास म्हटलं की 180 मिनटं. 180 भागिले 70 केलं तर 2.57 येतं, म्हणजे सर्वसाधारणपणे 2.5 मिनटं. एक गुण मिळवायचा असेल तर आपल्याकडे वेळ आहे तो 2.5 मिनिटांचा आणि जर हे वेळेचं व्यवस्थित जर विद्यार्थ्यांना नियोजन केलं तर विद्यार्थ्याला अपेक्षेप्रमाणे गुण मिळायला हरकत नाही.
खूप छान सर. वर्षभरात केलेले विद्यार्थ्यांनी कष्ट मेहनत 3 तासामध्ये कशा पद्धतीनं त्याचं सादरीकरण करावं खूप छान पद्धतीनं आपण सांगितलं. सूर्यवंशी मॅडम, असं रसायनशास्त्राची प्रश्नपत्रिका सेक्शन 4मध्ये त्याची विभागणी आहे ABCD. तर तुम्हाला काय वाटतं मॅडम की विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रश्नापासून त्यांनी उत्तरपत्रिकेची सुरुवात करावी?
निश्चितच मॅडम, विद्यार्थ्यांनी ABCD ह्या 4 सेक्शनपैकी सेक्शन एपासून आपला पेपर सोडवायला सुरुवात करावी, कारण सेक्शन ए हा स्कोरिंग बूस्टर असं म्हटलं जातं. 18 मार्काचा हा सेक्शन आहे. याच्यामध्ये 2 क्वेश्चन्स असतात. पहिला क्वेश्चन असतो मल्टिपल चॉईस क्वेश्चन आणि दुसरा क्वेश्चन असतो व्हेरी शॉर्ट ॲन्सर्स. तर पहिला क्वेश्चन 10 मार्कांसाठी 10 प्रश्न असतात MCQ आणि दुसरा क्वेश्चनमध्ये 8 प्रश्न असतात very short answer, answer in one word one line अशा पद्धतीनं ते प्रश्न असतात. असे एकूण 18 गुण हे सेक्शन ए आपल्याला देऊन जातं आणि सेक्शन एला हार्ट ऑफ that paper असं म्हटलं जातं, कारण सेक्शन ए जर व्यवस्थित सोडवला तर विद्यार्थ्यांचं स्कोरिंग छानच होऊन जातं. थोडंसं मी MCQच्या संदर्भात सांगते की विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना, प्रिपरेशन करत असताना फिजिकल केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिकमध्ये MCQचा अभ्यास करत असताना टेक्स्टबुकमधील लाईन टू लाईन अभ्यास हा केला पाहिजे. तसेच फिजिकलसाठी न्यूमरिकल्स ओरिएंटेड बेस्ड क्वेश्चन असतील, formula based question, condition based question, statement, definitions, तर यांच्या सखोलतेनं अभ्यास केला पाहिजे. इनऑर्गॅनिकमध्ये correct definition, colour compounds, magnetic properties, trends, याच्यामध्ये डिक्रीजिंग, इन्क्रीजिंग ऑर्डर, तर याचाही चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे. आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये reactions, balance equations, main product, IUPAC name, कंडिशन्स, कॅटॅलिस्ट हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या पद्धतीनं चॅप्टर वाईज अभ्यास न करता विद्यार्थ्यांनी topic wise, sub topic wise MCQची preparation ही केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक्झामिनर्स पॉईंट ऑफ व्ह्यू जर पाहायचं झालं तर MCQ लिहित असताना आपल्याला फर्स्ट अटेम्प्ट MCQ विद्यार्थ्यांनी लिहिलेला आहे, त्याच्यामध्ये अल्फाबेट लिहायला पाहिजे आणि करेक्ट ॲन्सरही विद्यार्थ्यांनी लिहिलं पाहिजे. पण काही विद्यार्थी सेकंड अटेम्प्ट, थर्ड अटेम्प्ट असं 2 ते 3 वेळा हे MCQs solve करतात. पण विद्यार्थी मित्र हो, हे लक्षात ठेवा की जो फर्स्ट अटेम्प्ट असतो तर त्यालाच फक्त मार्क मिळतात, सेकंड आणि थर्डला मार्क मिळत नाहीत. त्याच पद्धतीनं व्हेरी शॉर्ट ॲन्सर्समध्ये आपल्याला करेक्ट ॲन्सर एक्सपेक्ट असतं. ह्या क्वेश्चन्समध्ये एक्सप्लेनेशनची अजिबात आवश्यकता नसते. शॉर्टमध्ये ॲन्सर जेवढं विचारलं आहे तेवढंच ॲक्युरेट आपल्याला लिहायचं असतं. त्याच्यामध्ये फॉर्म्युले असतील, सिम्बॉल असतील, नेमिंगच्या रिॲक्शन्स असतील, युनिट असेल, साईन कन्व्हेन्शन असेल, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, तर हे आपल्याला ॲक्युरेट वन वर्डमध्ये लिहायचं आहे. तर हा टोटल सेक्शन ए 18 गुणांचा असून तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करणारा हा सेक्शन आहे. त्यामुळं ह्या सेक्शनमधील प्रश्न सोडवत असताना जर येत नसतील किंवा कन्फ्युजन वाटत असेल तर तिथं न अडखळता किंवा ते पुढं आपण जायला पाहिजे आणि पुढून नंतर जेव्हा तुम्हाला थोडासा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पाठीमागे यायला पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की जसं सरांनी आता वेळेचं नियोजन सांगितलं तर त्या वेळेच्या नियोजनामध्ये सेक्शन एमध्ये आपल्याला 20 ते 25 मिनटं संपूर्ण सेक्शन ए आपल्याला कवर करायचं आहे. तर त्यामुळं काय होईल की तिथं आपला वेळ वाचेल आणि आपण पुढं BCD सेक्शनला थोडासा वेळ आपण जास्त देऊ शकू.
खूप छान madam. First impression is the last impression असं म्हणायला काही हरकतच नाही. सेक्शन ए सोडवल्यानंतर सेक्शन बी सर नेमका कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी सोडवावा?
आपण सेक्शन बीकडे जात असताना मला थोडं केमिस्ट्री या विषयाबद्दल सांगायचं आहे. प्रत्येक विषयाला एक स्वतःची लँग्वेज असते, तशीच केमिस्ट्री विषयालाही स्वतःची लँग्वेज आहे. जसं उदाहरणार्थ घेतलं, मराठीमध्ये पाणी हा शब्द उच्चारला तर पाणी असा लिहितो, इंग्रजीमध्ये हाच शब्द विचारला तर वॉटर आपण लिहितो आणि केमिस्ट्रीच्या भाषेत आपण त्याच पाण्याला H2 असा फॉर्म्युला देतो. म्हणजे आपली केमिस्ट्रीची भाषा आहे ती सिम्बॉलिक लँग्वेज. आणि आपण या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपात विचार करायचा झाला तर आपल्याला सिम्बॉलिक लँग्वेज याचाच अर्थ रिॲक्शनचा भाग ऑर्गॅनिकमध्ये येतो. आणि मग सेक्शन बी हा सुद्धा शॉर्ट ॲन्सर टाईप आहे की ज्याच्यामध्ये ॲन्सरिंग करत असताना प्रश्नाचं स्वरूप असं असू शकतं, काही वेळेला डिस्टिंग्विश असू शकतो, काही वेळेला कन्व्हर्शन्स असतात, रिॲक्टंट इंटू प्रॉडक्ट्स, काही वेळेला डायग्रॅम्स असू शकतात, एक दोन न्यूमेरिकल्ससुद्धा असू शकतात. न्यूमेरिकल्समध्ये छोटे असतात की ज्याच्यामध्ये फॉर्म्युला, सबस्टिट्यूशन आणि correct answer with correct unit अशा स्वरूपाचं असू शकतं की ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळू शकतात. सेक्शन ए आणि सेक्शन बी हे दोन्हीही मार्क्स मिळवून देणारं आणि विद्यार्थ्याला टॉपला नेणारे हे दोन सेक्शन्स आहेत. त्याचबरोबर सेक्शन बीचा आणखीन एक फायदा असा आहे की ज्याच्यामध्ये सेक्शन बीमध्ये 12 प्रश्न आहेत की ज्याच्यामधील तुम्हाला 8च प्रश्न सोडवायचे आहेत. याचा अर्थ 4 प्रश्न जादा दिलेले आहेत. त्यामुळं 8 प्रश्न सगळे जर धडे केलेले असतील, सगळे जर टॉपिक्स केलेले असतील तर विद्यार्थ्याला 8 प्रश्न सुटलं काहीही अवघड नाही. कारण प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करत असताना पुस्तकाकडे ज्या वेळेला आपण जातो, पुस्तकामध्ये एकूण 16 टॉपिक्स आहेत. 16च्या 16 जर सगळे केले आणि करण्याची पद्धत जर इंट्रोडक्शनपासून शेवटच्या समरीच्या शेवटच्या लाईनपर्यंत जर विद्यार्थ्यानं केलं तर MCQs आणि सेक्शन बी हा सुटण्यास हरकत नाही की जेणेकरून विद्यार्थ्याला चांगले मार्क्स मिळू शकतात.
खूप छान सर. सेक्शन ए आणि बी सोडवल्यानंतर विद्यार्थी खरंच खऱ्या अर्थानं पास व्हायला काहीच अवघड नाही. देवकर सर, इतक्या वर्षाचाच आपला अनुभव आहे की सेक्शन सी आणि डी विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं सोडवावा?
सेक्शन सीच्या बाबतीत बोलायचं झालं तर याच्यामध्ये एकूण 12 प्रश्न असतात. या 12 प्रश्नापैकी आपल्याला 8 प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 3 मार्क आहेत. म्हणजे हा एकूण 24 मार्काचा असणारा हा सेक्शन, याच्यामधली जी उत्तरं असतात ही उत्तरं थोडीशी आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने लिहायची असतात. हा सेक्शन सी जो आहे हा कन्सेप्ट आधी क्लिअरिटी तपासणारा सेक्शन आहे. या सेक्शनमध्ये उत्तर कसं लिहिलं पाहिजे तर ते उत्तर पॉईंट वाईज असलं पाहिजे, जेणेकरून एक्झामिनरनी पॉईंट्स पाहिले की त्याला उत्तराचा अंदाज येतो आणि विद्यार्थ्याची कसोटी तिथंच क्लिअर होते. या सेक्शनमध्ये साधारणपणे एक्सप्लेन, व्हाय, गिव्ह रिझन्स अशा प्रकारचे प्रश्न असतात आणि या 3 मार्कामध्ये याच्यामध्ये एखादं न्यूमरिकलसुद्धा असू शकतं आणि या न्यूमरिकल सोडवत असताना 3 मार्काचं न्यूमरिकल सोडवत असताना आपण जर मागच्या बोर्डाचे क्वेश्चन पेपर्स पाहिले तर साधारणपणे आपल्याला थर्मोडायनामिक्सवरती हेस लॉ याच्यावरचे प्रॉब्लेम्स बऱ्याचदा पाहायला मिळतात. तर ते जे हेस लॉवरचे प्रॉब्लेम्स आहेत ते विद्यार्थ्यांना नीट अभ्यासणं इथं अपेक्षित आहे. त्याबरोबर याच्यामध्ये जे विद्यार्थी कॉमन मिस्टेक्स करतात, उदाहरणार्थ याच्यामध्ये ओव्हररायटिंग असेल किंवा इरिलिव्हंट एक्सप्लेनेशन असेल, अनावश्यक मॅटर याच्यामध्ये लिहून चालणार नाही किंवा प्रॉब्लेममध्ये युनिट विसरून चालणार नाही.
केमिकल रिॲक्शन्समध्ये हिटिंगचं सिम्बॉल विसरून चालणार नाही. या जर गोष्टी विद्यार्थ्यांनी कटाक्षानं पाळल्या तर मी असं म्हणेन की मला माहिती आहे हे दाखवणारा हा सेक्शन आहे. तर विद्यार्थ्यांनी या सेक्शनकडं, त्याबरोबर हा शेवटचा सेक्शन असणारा डी, या डी सेक्शनमध्ये एकूण 5 प्रश्न दिलेले असतात. या 5 पैकी आपल्याला 3च प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला एकूण 4 गुण आहेत. अशा पद्धतीनं हा 12 मार्काचा असणारा सेक्शन विद्यार्थ्याच्या ज्ञानाची डेप्थ तपासणारा हा सेक्शन आहे. एक्झामिनर या सेक्शनमध्ये विद्यार्थ्याच्या ज्ञानाची मॅच्युरिटी तपासत असतो. तर याच्यावरती प्रश्न, याचे उत्तर लिहित असताना या सेक्शनसाठी विद्यार्थ्यांनी स्मार्ट रायटिंग स्ट्रॅटेजी वापरणं गरजेचं आहे. या सेक्शनमधले प्रश्न जे असतात हे एका टॉपिकपेक्षा जास्त टॉपिक्सवरती म्हणजे स्प्लिट केलेले प्रश्न असतात. तर हे प्रश्न कसे असतील? 2 + 2चे प्रश्न असू शकतील, 1 + 3चे प्रश्न असू शकतात. म्हणजे एका टॉपिकपेक्षा जास्त टॉपिक्सवरती इथला प्रश्न सेट केलेला असतो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांनी व्यवस्थितपणे त्या प्रश्नाचा अर्थ समजून आणि प्रसंगानुरूप पॅरेग्राफ पाडून याचं उत्तर लिहिणं इथं अपेक्षित आहे. तर ऑर्गॅनिक रिॲक्शन ज्या असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्या ऑर्गॅनिक रिॲक्शन्स लिहित असताना ती बॅलन्स असली पाहिजे. त्याच्यामधल्या एरोवरती एरो असेल, हिटिंग कंडिशन ज्या वेळेला असते तिथं आपण एरोवरती त्याचं सिम्बॉल दाखवणं गरजेचं आहे. टेम्परेचर, प्रेशर या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईनं पाहिजेत. त्याबरोबर या प्रश्नामध्ये एखादी डायग्रॅमसुद्धा आपल्याला विचारलेली असते. ड्रॉ नीट लेबल्ड डायग्रॅम असा प्रश्न असतो. तर हे 2 मार्कासाठी असणारा हा जो भाग आहे तो 1 मार्क आपल्याला डायग्रॅम ड्रॉ करण्यासाठी आणि 1 मार्क जो असतो तो लेबलिंग करण्यासाठी. तर एका डायग्रॅममध्ये आपल्याला लेबलिंगसाठी 1 मार्क आहे, तर तिथं किती लेबल केले पाहिजेत, किती पॉईंट्स लेबल केले पाहिजेत, तर 4 पॉईंट्स लेबल करणं अपेक्षित आहे. तर आणि तरच तुम्हाला त्या लेबलिंगचा 1 मार्क मिळतो. म्हणून या प्रश्नासाठी तुमच्या उत्तराची लेंथ नाहीत बघत, तुमची लेंथ किती असू देत, तर तुम्हाला मुद्देसूद उत्तर आहे का हे चेक केलं जातं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी हे सी आणि डी सेक्शन यांना घाबरायचं नाही आहे. हे न घाबरण्यासाठीचे सेक्शन जर तुम्ही व्यवस्थितपणे लिहिले तर तुमचे ज्ञान दाखवणारे, त्याचे कसोटी चेक करणारे हे सेक्शन्स आहेत. आणि म्हणून शांतपणे मुद्देसूद नीट उत्तरं लिहा तर तुम्हाला केमिस्ट्री हा सब्जेक्ट नक्कीच साथ देईल.